त्यांना कुया लावलेल्या आहेत ना,
कुया चांगल्या लावल्या त्या क्वालिटीच्या पण.
क्वालिटीच्या म्हणजे मला सांग बा काय ते बा विकत घेऊनच ते आंबा ते वैरण टाकावी त्यांना.
हा चिंगडा का ग लागल
कलर आला की
आली का?
होय. भाकर जर म्हणलं तर गट्टू त्याला मारून त्याची भाकर खाणार. गट्टू जबस बाजावर. आणि सगळीचे सगळे काढावी जमणार नाही. आपण काय पॉलिश म्हणजे केमिकल लावून काढत नाही. जी काही दा तुरीला केमिकल लावून काढते त्यांना एक साल राहत नाही, सगळी निघते बाजूला.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
गट्टू जेवण केलं? ए गट्टूने जेवण केलं का? हा त्याला मग बघा काहीतरी. थांबा जरा गट्टू वाट बघत बसला माझा बाळ. गट्टू माझा good boy good boy good boy. चला तर राम राम मंडळी, मी संदीप स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो दहा साडे दहा वाजलेले आहेत आता. गायींना पाणी पाजायचं आणि आपण इथं हे ठेवलं ते चिमण्या पण येतात पाण्याला. बघा चिमण्या, मधमाशा, ही चिमणी पी पाणी झालं का पिऊन तुझं पाणी? पाणी पिऊन जाणार निघून. तर गायींना पाणी पाजू आता, त्यांचा टाईम झाला. ऊन व वरचीवर वाढायला लागले. पहिलं मी बारा साडेबाराला पाणी पाजायचो, पेतच नसायच्या. आता त्यांना साडे दहा अकराला पाणी पाजावं लागतंय. दहा वाजताच पाणी पाजलं तरी सुद्धा पाणी पिणार आहे ते. आपण आलो गावात आणि चालू आहे पॅकिंग, सगळ्यांची पॅकिंग चालू आहे. हो का एस टी कुरिअर म्हणलं ना फक्त एवढं तीनच येतं, मनीषा पाटील पनवेल आणि खाली त्यांचा मोबाईल नंबर. हे अशा पद्धतीनं येतं. आणि पोस्टाने पाठवायचं म्हणलं तर सगळा पत्ता टाकावा लागतो आणि पोस्टाचं लय वेगळं आहे. एस टी कुरिअर कसं वीस किलोपर्यंत एकच चार्ज असतो त्यांचा, वीस ते चाळीस किलो परत एकच चार्ज आहे, चाळीस ते साठ किलो एकच चार्ज असतो त्यांचा, असं आहे त्यांचं.
झालं बघा दहा नव्वद
झालं का? दहा, चला काढा दहा किलो डाळ. डाळ दाखवते सगळ्यांना,
घेतली दाखवते.
नाही दाखवतो ह्याच्यातली. हां हां बरं हां बघा या अशा पद्धतीनं डाळ आहे.
हम्म नाही ती सांडचाल परत त्याच्यातलं टाका.
वर काय काय साली राहते त्या, काय काय नाही साली सुद्धा नको वाटते त्या. काय काय जण म्हणतात आम्हाला सगळ्याच साली पाहिजेत. लय अडचणी आहे त्या, कसं काय द्यायची डाळ आहे. <laughs> सगळी साल पण येणार नाही,
भिजवलं मग चांगली.
साल निघणार आणि सगळीचे सगळे काढावी जमणार नाही. आपण काय पॉलिश म्हणजे केमिकल लावून काढत नाही. जी काही दा तुरीला केमिकल लावून काढते त्यांना एक साल राहत नाही, सगळी निघते बाजूला. का ग?
हम्म डाळीची ऑर्डर थांबा बरं का. आता ही पहिली बनवून ठेवलेली आहे आणि त्यांची ज्वारी आहे त्यांच्यात ती पाठवून देतोय.
हां ज्यांच्या ज्वारी आहे त्यांच्यात ते पाठवून देतो.
हा ज्वाऱ्या भरपूर आहेत. आता बघा ती पस्तीस किलोची आहे, इकडे चाळीस किलोचा आहे, ही पंचवीस किलोचा आहे. आता ह्याच्यात ज्वारी यांनी डाळ दहा किलो मागितली, पण ज्वारी पंचवीस किलो मागितली.
बर
वीस किलो आहे का पंचवीस किलो बघा बरं.
बघ आधी वहीत बघ लिहून ठेवलंय.
तर ज्यांना डाळी पाहिजेत त्यांना डाळी मिळतेल्या.
वीस किलो वीस किलो.
हां, डाळीसाठी फक्त थोडं थांबावं लागतं, डाळ बनवायला उशीर लागतोय. आता माझं म्हणणं आहे डाळ डायरेक्ट आपण गिरणीतनं जाणावी, गिरणीतनं जाणावी आता काढून.
बघू कुठं
ती ती जातच आहे की ती सुद्धा जातच आहे त्याला, तर काय झालं फिरतंय. घरी काढायला एवढं जमत नाही, एवढं जास्त जास्त जमत नाही घरी काढायला. जात्यावर जा बाहेर गिरणीतनंच भरडून आणलं का नाही मग ती बाजूला निघेल बऱ्यापैकी. ज्योती कामटे स्वारगेट पाच किलो डाळ.
पिशवी घ्या हाताने.
अविनाश गवळी पंढरपूर पंचवीस किलो ज्वारी. हे संगीता पवार नाशिक दहा किलो डाळ आणि वीस किलो ज्वारी.
ज्वारी.
डॉनला तिथं भाकर टाकली मी. डॉन सकाळी नव्हता भाकर टाकाय टायमाला, ह्याला राखण थांबावं लागते. मी जर आतमध्ये गेलो की हे लगेच डॉनकडे जाणार, डॉनला मारणार, त्याची भाकर खाणार. पण एरवी जर डॉन जर इथं बसलेला असला पोर्चमध्ये तर गट्टूला येऊन देणार नाही. पण भाकर जर म्हणलं तर गट्टू त्याला मारून त्याची भाकर खाणार. गट्टू जा बस बाजावर, बस इकडे, इथं बस, चल बस इथं, चल बस वर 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 वर. ती नाराज आहे. <laughs> त्याला त्याला असं म्हणायचं होतं की मला बी थोडी द्यायला पाहिजे होती, पण तुला सकाळी टाकली की मी. हा, ह्या आठवड्यात दोनदा गॅस चालू राहिलाय तुझ्याकडून, माहित आहे का?
हम्म.
आणि एक एक तास तासात चालू होता गॅस.
हं.
हां
माझ्या कुठं झालं की गावभर करायचं आणि तुमच्या कुठं राहिलं की
हां हम्म. माझ्याकडून एकदा सुद्धा गॅस चालू राहतच नाही.
हम्म.
उलट तू चालू ठेवलेला गॅस मी दोनदा मीच विझवलाय.
हम्म.
होय, विचार तिला.
म्हणून डोक्याला ताण द्यायचो नसतो.
मी मी नाही ना ताण देत बाबा.
माझ्या डोक्याला तुम्ही ताण देता.
चालू राहिला तर राहिला, चालू राहिला तर राहिला, काय विचार करायचा त्याचा? होय, आपल्याला काय कमी आहे काय सुचिता?
चालू कशामुळे राहिला डोक्याला लय ताण दिल्यामुळं.
असं आहे काय? चोराच्या उलट्या बोंबा असते ते, मला आज कळलं.
नाही तर नाही दिला म्हणा आजपर्यंत डोक्याला ताण. आणि माझं झालं की सगळी माझ्याकडं गॅस चालू राहिलाय, मी मान्य केलाय, तरी सुद्धा तुम्ही लगेच कॅमेरा चालू केला का तर जगाला दाखवायचंय.
हम्म. मिरच्या तोडायला लागली काय ग?
संध्याकाळी जेवणाची तयारी.
बर कर राग, मला भूक लागली आज, लवकरच भूक लागली. सकाळी जेवण नीट झालं नाही माझं. हम्म. आपल्याला वरचं बुसकट कधी आणायचं?
वरचं बाई वरचं
हम्म हम्म. आणि ह्या मुळ्याच्या शेंगा ज्या आहेत का बिह्यातच वापरते ना दरवर्षी, आहे का नाही?
हा हेच
बर,
पपई तोडायची.
पिकली काय?
पिकली की
हम्म कलर आला की,
पिकली म्हणजे खायासारखी नाही आली, एक दोन दिवस ठेवावं लागेल.
कलर आला की.
आली का?
होय, ठेवा, दोन तीन दिवस ठेवावं लागतंय. तसं वर चालू जायला लागायला हळूहळू हळू. दिशी जाय ना की?
ही माहित नाही देशी, तिकडली देशी ही कसला माहित नाही, हे आपोआप आलेलं.
बर, समजेल ना. ह्यात बी जर निघले तर दिशी म्हणायचं. हम्म?
हम्म असतं वै गावात
मग कसं असतं
तसं नसतं, बी निघलं तर देशी असं नसतं,
मग?
चव असते एक देशीला.
बर,
केळी कशी बघा जरा आंबूस लागते ती देशी असली की, तसं ह्याला सुद्धा चव असते एक.
हां, बर बर, बघू की, समजेल की.
आता हायब्रिड सुद्धा भरपूर बियाच्या पपाया निघल्या त्या,
बर, समजेल की. पण ह्याच्यावर व्हायरस नाही म्हणून म्हणलं.
माहीतच नाही पण देशी तेव्हा ती झाडाची ती झाड आहे देशी, त्याचा आकार बघा,
हाय ना आपल्याकडे, त्याचं बी तरी ठेवा मग.
त्याचाच बी लावायचं, हे आपोआप आलेला आहे.
हां हां.
काय बघत होता तिकडे?
गिळा म्हणलं कसं अगं कुठं रानात पडलेला हे असतो.
इळा तिकडे असतो का काय? हवं
गाईंना वैरण टाकायची ते आता,
दिवस मावळलाय.
त्यांना एकदा वैरण टाकली की मग झालं. त्यांच्या पोटा पाण्याचं झालं की मग आपल्या पोटा पाण्याचं चालू.
आपल्या पोट्या पाण्याची बी तयारी केली म्या, थोडं राहिलंय. आणि गाई कशी आपल्या मागं मागं यायला लागली बघा.
वैरण टाकावी त्यांना.
हा चिंगडा का ग?
कडबा.
काय काय आहे माझ्यापाशी? काय आहे माझ्यापाशी? काहीच नाही. तिकडे वैरण आणायची, आज कडबा टाकायचा आहे. माग माग येते ती कडब्याकडे गेली की. सोम्या तर आधीच तिकडे जाऊन बसलाय. सोम्या तुम्हाला लय भारी आव देतो.
हा, स्वाम्या देत. पहिलाच असं खोंड आहे की ते लय मयाळू आहे.
नाही सगळ्यात पहिला आपल्या म्हाताऱ्या गाईचा सोम्या होता, ती किती मायाळू होता की. आई त्याच्यावर त्याच्यावर का चढताय तुम्ही?
होय, कसं काढायचं?
कडकडानेच घ्यायचं असतं.
झाले का तीन?
झालं ती घाल तीन बस झाल्या, बस बस.
कडब्यात चिपाट ठेवत नाही का?
चिंगी अजिबात ठेवत नाही, सगळेच ठेवत नाही ते, पण बाकीचं सगळं सांडून टाकते चिंगी.
कसं बी टाक, कापून टाक नाही तर ना कापून टाक, सगळं खाऊन टाकते.
जुना झालाय व आता मुरलाय ही.
आहे का ना?
हम्म लोणच्यासारखं
हा,
मुरल्या लोणचं कसं खायला चांगलं वाटतं तसं काम आहे ह्यांचं.
एक केलं टाकून तोडून.
दोघाला एकत्र दोन पेंड्या इथं टाकल्या त्या सोम्याला आणि सोम्याच्या आईला. डॉन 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 ऐकत नाही आपलं.
हो
आता काय
काय नाही, आता झालं काम झालं, कॅरेट उचलून नेतो, संपलं दिवस मावळा.
दिवस मावळा की
आता इथनं पुढं का नाही शिळूप, हा मग ते शिळूप नाही, शिळूप पडलं म्हणजे आबाळ आल्यावर शिळूप पडलं.
शिळोपा पडलं म्हणते ते ह्याला, आबाळ आल्यावर म्हणते ते काय
आता इथनं पुढं जसं जसं उन्हाळा वाढेल का तसं तसं एकतर सकाळ सकाळ आणि संध्याकाळच्याला करमतं बघ, दुपारच्याला करमतच नाही.
अजिबात ना राखा राखा करत.
हां
चिंगे का ग मारेनच बघ मी तुला आता. हर माग <laughs> कशी करते मला, बस तुझ्या नादी लागत नाही मी. हिचं बी घ्या कॅरेट. चला भाकरी करते लगेच.
तर आलो गावामध्ये. गावामध्ये यायचं कारण म्हणजे आपण एक पेटी आणली मधमाशाची इथं. तिथं पेट्या जरा जास्त झाल्या म्हणलं एक पेटी गावात आणावी. आणि डिव्हिजन पण घेतलं होतं. डिव्हिजन घेताना पेटी लांब न्यावी लागते, मूळ पेटीपासून ती लांब न्यावी लागते. तुम्हाला त्यातली काही माहिती नाही. तर आईने दिलाय मला हलवा गाजराचा. तुला खायचा का रे हलवा? नको का? माझ्याबरोबर क्षितिज पण आलाय. आता जायचंय माघारी पाण्याचं कॅन्ड घेऊन, पाणी भरून ठेवायचं. मला पाणी बी आणलं जरा प्यायला.
कसं बापू तरण्या पोराला काय
आजीने दिलाय शेंगदाण्याचा लाडू करून क्षितिजला. तुम्ही उद्या येणार आहे का मळ्यात? आता तिकडं काय भिजवताय तुम्ही? का भुईमुग?
हम्म.
भुईमुग भुईमुगाला पाणी लागते. हाय का पाणी विहिरीत आता?
हाय की.
हाय ना?
भुईमुगाला बसते.
लागतंय का? दुसरं काय आहे का भुईमुग? आणि दुसरं काय?
काय नाही, झाडं भिजवायची, झाडं आंब्याची, चिचाची.
भुईमुग नुसता भुईमुगच आहे. हम्म. आता या पावसाळ्यात बघू कलम करू त्याला. कलम करायची ना?
कर मग मी म्हणते आंबा लागल्यावर करू.
आंबा लागल्यावर कलम असते ती. बघा
कसं कसलं आंबा येते ते कसलं नाही. जर आंबट असला एखादा तर त्याला करायचं, चांगला असला तर मग
हां, काय करायचं मग?
तुम्ही लावल्या लावताना कुया लावलेल्या आहेत ना
कोया चांगल्या लावल्या त्या क्वालिटीच्या पण.
क्वालिटीच्या, म्हणजे मला सांग बा काय ते बा विकत घेऊनच ते आंबा ते त्याच्यात कुया आहेत ना.
हम्म.
ती कसं असतं बरं काय, विकत जरी आंबा घेतलं ना तर तसाच आंबा येईल असं काय नसतं, कारण की ती कलमी आंबा असते तर.
म्हणूनच म्हणलं
हां, आणि त्याच्यामुळं ती तसाच येईल ह्याची भरोसा नसतो त्याचा.
बघू की
मग आंबा लागल्यावर मग तोडावं लागतं झाड, त्याला फुटवा आला की मग त्याला ते धरण मग करायचं.
बघू की एवढं दोन वर्ष, दोन आता तीन वर्ष होती ती बघ, पुढच्या वर्षी बघू काय होतंय ती. आता अरे ते खांद्याच्या आंब्या लावले नाही,
पुढल्या वर्षी आंबा लागणार आहे का लगेच? अगं ती कलमी आंबा आहेत आहे. मग
देशी आहे, देशी आहे.
कलमी नाही तर देशी लावले त्या कुया.
त्या रानाला लगेच येतोय अगं आंबा.
बघ की आंबा असले आंबा लागले ते चांगली झाडं
तिकडं आंब्याची बागच लावाय म्हणतोय मी तर.
चांगली येते त्या झाड आंब्याची, मस्त येते ती.
लावायची का बाग तिकडं?
मग बाबा पाण्याचा कार आहे तिकडं, मग तिकडे त्याला पाणी लागतं म्हणून आंब्याला.
आंब्याला पाणी लागतं, उन्हाळ्यातच पाणी लागतं नेमकं.
मग आणि ही आपले दापात सांभाळायची खायापुरती, मग तिकडं
दहा आंब्याची झाडं तू किती खाणार आहे त्यातली? आपल्याला खायपुरते म्हणलं तरी बास झाले की ती मळ्यात चार झाडं आहे ती तीच सरायची नाही परत परत परत.
काय करता तर सगळं गळून गेलं, काय आशा करून द्यायचं?
तिकडं त्या रानाला आंब येत नाहीत का?
सारं गळून गेलं, तुलाच गळून गेलं.
त्या रानाला आंब येत नाहीत नीट. ती रान आंब्याचं नव्हच, पण तिथं मी आणले ते माझ्या माझ्या पद्धतीनं हळूहळू हळू. त्या रानाला आंबा येत नाही.
तिकडे काय आशा करायची विचार.
चला पाणी नाही ते अजून आपल्याला. हां
खाऊ दे त्याला, चला आणि चला.
त्याला खाऊ तरी दे की त्याला.
नाही खाऊनच की ती खाऊन झाल्यावरच.
मग कशाला बोलतो उगाच खाताना?
अहो तर ते त्याचं खाऊन झाल्यावरच पाणी न्यायचंय.
हम्म.
शांतपणे खाऊ द्या. खा बाबा खा, शांत खा. तर मंडळी आता रात्रीचे वाजले दहा आणि दुपारी थोडी झोप घेतल्यामुळं आता काय झोप येईना मला. आणि आता वरचीवर आता पौर्णिमा जवळ आली, म्हणजे होळी आता जवळ आली. होळी जवळ आली म्हणजे होळीपासनं पुढं ना थंडी अजिबातच, ही जी पहाटाचा गारठा असतो का, ही पहाटाचा गारठासुद्धा हळूहळू कमी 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 होत जातो. म्हणजे थंडी एकदम कमी होऊन जाते. काल परवा अचानकच आमच्या इथं ना कालच अचानकच लाट आली रात्रीच्याला थंडीची. आईला म्हणलं अचानकच कसं काय वातावरण बदलतंय बरं. आता इथनं पुढं ना उन्हाळा जास्त कडक जाता जाणार बघा. आणि उन्हाळा जास्त कडक गेल्यामुळं पावसाळ्यात पाऊस पण भयान धुमाकूळ घालणार. फक्त थंडीचंच कमी जास्त कमी जास्त कमी जास्त, म्हणजे उन्हाळा आणि पावसाळा हे दोन ऋतू आता जोर धरणार. कारण की उन्हाळा जोर धरला, तापमान वाढलं की समुद्राचं बाष्पीभवन पण तसंच होणार, पाऊस बी तेवढाच पडणार. आमच्या भागात पाऊस जास्त पडतच नाही, पण आता ह्या ह्या दोन तीन वर्षात दोन चार वर्षात ना पाऊस जरा बऱ्यापैकी पडायला लागला. आधी ना एवढा पाऊस पडत नसायचा. एका पिकाला पडला तर एका पिकाला पडत नसायचा. म्हणजे समजा खरीपाला पडला तर रब्बीला पडत नसायचा, रब्बीला पडला तर त्याच्या आधीचे पीक पिकं येत नसायची, असं व्हायचं. पण आता तसं नाही, आता जरा बऱ्यापैकी चालू आहे. तर ठीक आहे, असो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.